वर्षानुवर्षे मनुष्य स्वतःच्या फायद्यासाठी आपल्या पर्यावरणाचा वापर करताना दिसत आहे. परिणामी पर्यावरणाची मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. त्यामुळे वातावरणातील समतोल राखण्यासाठी प्रत्येकाने किमान 2 झाडे लावणे गरजेचे आहे. झाडांच्या कमतरतेमुळे वातावरणातील ऑक्सिजन लेवल खूप कमी होत चाललेली आहे. त्यामुळे वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. या अनुषंगाने नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पिंपळगाव निपाणी येथे पॉवर ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून ग्रामपंचायत परिसरामध्ये विविध झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी पॉवर ऑफ मीडियाचे विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, तालुकाध्यक्ष श्रीपाल सहारे, सचिव पवन ठाकरे, संदेश ढोके, अरुण बनकर, निकेत ठाकरे, योगेश राऊत, प्रशांत झोपाटे, सागर गावनेर, अनिकेत शिरभाते अनेक सदस्य उपस्थित होते. वृक्षारोपण करण्याकरिता आलेल्या सर्व पत्रकारांचे ग्रामपंचायत कर्मचारी वासुदेव चव्हाण यांनी स्वागत केलं व सर्वांचे आभार मानले. पिंपळगाव निपाणी येथून संदेश ढोकेंसह उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, नांदगाव खंडेश्वर.